नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणांनी कॉमेंट्समध्ये लिहिलं होतं की मॅडम गृहिणींबद्दल बोला ना काहीतरी. तर आजचा एपिसोड जो आहे हा खास गृहिणींसाठी आहे बरं का, तुमच्यासाठी आहे. तर बऱ्याच जणांची एक थोडीशी म्हणतात ना सल होती की गृहिणीपद म्हणजे थोडंसं गृहीत धरल्या जातं. तर मुळातच हा जो मनातला सल आहे किंवा न्यूनगंडाची भाव भावना आहे ती मनातनं काढून टाका. गृहिणी म्हणजे जी घराला घरपण देते, अगदी आजकालच्या भाषेमध्ये होम मेकर. तिला होम मेकर, तिच्याशिवाय घरातलं पान सुद्धा हलत नाही असं तिचं एक वेगळं स्थान असतं. पण पण हा मी पण मोठा लांबवते, पण जेव्हा त्या गृहिणीला गृहीत धरल्या जातं आणि जो तो येतो आणि तिच्याकडनं फक्त फक्त अपेक्षा करतो, तिच्या कामाची दखल करत घेत नाही, तेव्हा कुठेतरी तिला खंत नक्कीच वाटते. तेव्हा गृहिणींना मला सांगायचं आहे की मध्यंतरी आम्ही एका ठिकाणी गेलो, हळदी कुंकू होतं. मी पण स्वतः एक खूप वर्ष जॉब केला आहे आणि तिथे अजून एक दोघी तिघी जॉब करणार होत्या. तर तुम्ही कशात आहे, आम्ही कशात होतो, असं जरा सुरू झाल्या गप्पा. आणि त्यातल्या त्या दोघी तिघी जणी होत्या, त्या गृहिणी होत्या. त्या पटकन म्हणून गेल्या, अरे तुम्ही किती छान तिघी चौघी या गप्पा मारताय, आमचं आयुष्य फक्त घर करण्यातच, घर आणि चुलमूल करण्यातच गेलं, आमच्यात आत्मविश्वास नाही आहे, आम्ही फक्त गृहिणी आहोत. तेव्हा मी फक्त म्हटलं, हो फक्त गृहिणी काय म्हणता, आज गृहिणीचं पद हे इतकं महत्वाचं आहे, तिच्याशिवाय घर चालूच शकणार नाही. होम मेकर, होम मेकर आहात तुम्ही, या घराला उभं करण्यासाठी तुमचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. फक्त तुमच्यात काय माहिती आहे का, तुमच्या फक्त फक्त आत्मविश्वासाची कमी आहे, जो तुम्ही स्वतःचा स्वतः वाढवायचा आहे. दुसरा कोणी येऊन तुमचा आत्मविश्वास वाढ होणार नाही, हे आधी लक्षात घ्यायचं. आत्मविश्वास वाढेल असं आपण आजपासून ठरवूया, एक संकल्प करूया म्हटलं तरी चालेल आहे. त्याच्यासाठी मुख्यतः स्वतःसाठी वेळ काढायचा. सगळे सगळेजण आपापलं करू शकतात, आपण अगदी प्रत्येकाच्या पुढं पुढं केलं पाहिजे असं नाही. तर एक तास स्वतःसाठी काढा, सकाळी छानपैकी फिरून या, छान व्यवस्थित ड्रेस घाला, फिरून या, गाणी गुणगुणा आणि बघा दिवसाची सुरुवात करा. खूप आत्मविश्वास या छोट्या छोट्या क्रियेंनी यायला चालू होतो. मी काय गृहिणी, मला चालतं नाही.
आपणही आपल्यासाठी वेळ काढायचा, आपलं शरीर सुदृढ आणि स्वतः कसं आनंदी राहता येईल हे बघायचं. आज आपल्याला सुद्धा आपण सगळ्या घरादाराची जेवणाची काळजी घेतो तेव्हा आपल्याही पोटामध्ये तेवढेच विटॅमिन्स आणि प्रोटीन्स गेले पाहिजे ही पण लक्षात ठेवायचं. कारण एकदा शारीरिक दुखणं लागलं की आटोक्यात त्याला वेळ लागतो आणि परत ते वाढतच जातं. अशापेक्षा आधीच काळजी घ्यायची. कायम चेहऱ्यावर हास्य ठेवा, आनंदी राहा आणि जेणेकरून तुम्हाला आत्मविश्वास वाढेल. अजून एक सांगते की तुम्ही आत्ताची जी गृहिणी आहे ती खूप मागच्या काळातली नाही आहे, तेव्हा ती सुद्धा बऱ्यापैकी काय छान शिकलेली असणारच. फक्त घरातल्या काही समस्यांमुळे तिला नोकरी करता आली नसेल, पण ती उत्तम वाचू शकते, उत्तम लिहू शकते, इंग्लिश थोडंफार बोलू शकते, इंग्लिश वाचू शकते. हे मुलांना किंवा घरातल्यांना कळू देत की मला सुद्धा इंग्लिश वाचता येतं. म्हणजे आजकाल थोडासा काय झालं माहिती आहे का, मुलांना एक थोडासा अहमगंड झालेला आहे की मी इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये जातो म्हणजे मला काहीतरी शिंक फुटलेली आहे आणि आपल्या आईला काही समजत नाही. हे मी स्वतः शाळेत होते शिकवायला तेव्हा बरेच पालक येऊन आम्हाला सांगायचे की मॅडम मुलांना जरा तुम्ही थोडंसं समजवा बरं का, हे आम्हाला फार तुच्छ लेखतात. तर हा आत्मविश्वास आपणच आपला कमवायचा आहे की हो मला सुद्धा इंग्लिश बोलता येतं, मला सुद्धा इंग्लिश म्हणजे खूप नॉलेज वगैरे आहे असं नाही, तुम्ही सुद्धा इंग्लिश छान बोलू शकाल, लिहू शकाल, वाचू शकाल, हे मुलांसमोर एक उदाहरण ठेवा. तसंच छोटं छोटं छोटी छोटी कामं सुरुवात करा. घरातल्या कोणावर अवलंबून राहू नका. कामं म्हणजे घरातली नाही बरं का, बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे, पिक्चरचं तिकीट काढायचं आहे किंवा रेल्वेचं बुकिंग करायचं आहे, हे ऑनलाईन समजून घ्या. एक दोनदा मुलांकडनं शिकून घ्यायचं आणि धडाधड आपण हे करायचं. स्वतःच ट्रेनचं बुकिंग करायचं, पिक्चरचं बुकिंग करायचं, वेगवेगळ्या ॲप्सची माहिती मिळवायची आणि आपणच करायचं. घरातल्यांवर अवलंबून राहायचं नाही. असं जेव्हा तुम्ही धडपडून शिकाल, कराल, तेव्हा मुलंसुद्धा म्हटलं त्यांनाही तुमच्याबद्दल अभिमानच वाटेल की अरे माझ्या आईला एवढे ॲप सगळे माहिती आहे. आजकाल स्मार्टफोन सगळ्यांच्या हातात असतात. या स्मार्टफोनचा वापर करून तुम्ही गृहिणीसुद्धा खूप काही करू शकता. आज कितीतरी असे क्षेत्र आहे की तुम्ही तुमच्या जर राहिलेल्या इच्छा, आकांक्षा ज्या अपूर्ण असतील त्या तुम्ही प पूर्ण करू शकता.
एक शहरामध्ये, म्हणजे मी पुण्यातलं सांगते उदाहरण, मुंबई वगैरे किंवा कुठेही असतीलच असे क्लासेस, की गृहिणी सांगते पन्नासच्या वरच्या बायकांसाठी डान्सचे क्लास होते आणि एक चांगला प्रसिद्ध व्यक्ती ती क्लास घेते बरं का, अजूनही पुण्यामध्ये घेते. तर मला असं वाटलं बापरे, पन्नाशीच्या बायका नाच करायला जातात, सुरुवातीला मला असं वाटलं, पण अगदी बॅचेस फुल असतात. कारण बायकांनाही वाटतं मुक्त व्हावं आणि मनसोक्त जगावं, जेणेकरून तिच्यामध्ये आत्मविश्वास येतो. तर मला खूप खूप छान वाटलं की पन्नाशीच्या बायका भले सुरुवातीला अगदी अवघड अवघड त्यांना स्टेप्स जमणार नाही, पण त्या नृत्य करत होत्या, डान्स करत होता, अगदी बॉलिवूड स्टाईल, अगदी क्लासिकल भरतनाट्यम कथ्थक नाही, पण त्यांच्या बॉलिवूड स्टाईल काहीतरी डान्स करत होता आणि मनमुराद आनंद लुटत होता. तेव्हा गृहिणींनी पण लक्षात ठेवलं पाहिजे की सतत काहीतरी नवीन शिकलं पाहिजे. मुलांसमोर हे मुलांनाही दिसलं पाहिजे की आई आपली धडपडून करते आहे काहीतरी. तसंच आज मीडियामुळे किंवा वर्तमानपत्र, तुम्ही चौफेर नॉलेज तुमचं म्हणतात ना अपडेट करायचं, जे तुमचं आत्ताच्या काळानुसार तुमचं नॉलेज तुम्ही अपडेट करा, जेणेकरून तुमच्यामध्ये फुल कॉन्फिडन्स येईल. गृहिणी म्हणजे गृहीत धरणं नाही, गृहिणी म्हणजे गृहीत धरणं नाही, उलट तिला एक होम मेकरचा एक दर्जा तिला द्या. घरात तिच्या कामाची दखल सगळ्यांनीच घेतली पाहिजे, असं हे गृहिणी पद आहे. तेव्हा मला गृहिणींना सांगायचं आहे की स्वतःसाठी वेळ काढा, छान स्वतःचं शरीर आहे ते सुडौल करा, छानपैकी एक एकटीने कुठेही फिरायला जा. आणि आज कितीतरी अशा ट्रॅव्हल्स कंपनी आहे की त्या एक एकटीचे सुद्धा, म्हणजे एक एकटीचे म्हणजे बायकांची अशी एक एकट्या बायकांचे सुद्धा सहल अरेंज करतात, त्यातून नवीन ओळखी होतात आणि त्या नवीन ओळखींमुळे सुद्धा तुम्हाला फायदाच होतो. एक तुमच्यासमोर आदर्श ठेवा की तुमची एखादी मैत्रीण असेल आणि ती धडपडून काहीतरी करत असेल, तिचीच संगत जोडा, ती कशी करते आहे तिचं ऑब्झर्व करा, तिला ऑब्झर्व करा आणि तिच्याकडनं चार गोष्टी शिकून घ्या. आणि शिकण्यामध्ये कुठेच कमीपणा वाटता कामा नाही की नवीन नवीन गोष्टी आत्मसात करा, जेणेकरून तुमच्या मनातलं शल्य निघून जाईल. बघा, गोष्ट असते छोटी, पण गृहिणींनो हे लक्षात ठेवा आणि तुमचं गृहिणी पद अढळ ठेवा. तुमच्या अढळ पद ह्याच्यासाठी पदासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा, मनापासून धन्यवाद. परत एकदा खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.